Aaditya-Amit Thackeray काल पहिल्यांदाच शिवसेना भवनात आले. अमित आणि आदित्य या ज्युनियर ठाकरे बंधूंनी मुंबईसाठी जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केला. महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंच्या अजेंड्यावर होती ती मुंबईतली लाडकी बहीण. अर्थात सध्या महायुती सरकार लाडक्या बहिणींना महिना दीड हजार रुपये देतं. ठाकरेंनी मुंबईतल्या घरकाम करणाऱ्या महिलांना महिना दीड हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं. पण ठाकरेंच्या याच लाडक्या बहिणीला अर्थातच शिंदेंच्या शिवसेनेनं विरोध केला. लाडक्या बहिणींवरून या दोन भावांमध्ये जुंपली.
आता ठाकरेंचीही लाडकी बहीण, घरकाम करणाऱ्या महिलांना ठाकरे पंधराशे रुपये देणार. ठाकरेंच्या लाडक्या बहिणीला शिंदेंचा विरोध. मुंबई महानगरपालिकेसाठी ज्युनियर ठाकरे मैदानात उतरले आणि त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला.
चला करूया सुरुवात. या लाईट जरा कमी केलं तर मला तुमच्या चॅनल्सवर येते काय? हे एल ई डी दिसतंय? ठीक आहे. हा जरा लाईट बंद, हे जे फोकस आहेत ना आमच्यावरचं.
मॅक्सिमम गोष्टी आदित्यजीच मांडतील.
नाही, आम्ही दोघं खूप चर्चा करून म्हणून थोडा उशीर झाला.
मी मध्ये मध्ये
शेवटी शेवटाला पण आम्ही चर्चा करत होतो.
नाही, पण मी जसं तुम्हाला घरी बोललो, तुम्हाला जसं समजवता येतं तसं मला समजवता नाही.
करू करूया, दोघं दोघं करू.
हो,
अमित थोडा जास्ती हंबल आहे म्हणून नम्रपणे. चलो सुरू करूया.
आणि मला
ज्युनियर ठाकरे बंधूंनी जाहीरनाम्याचं प्रेझेंटेशन दिलं आणि मुंबईकरांवर आश्वासनांचा पाऊस पाडला. त्यामधली सगळ्यात मोठी घोषणा होती ती लाडक्या बहिणींसंदर्भातली.
मी तुम्हाला सांगतो.
घरकाम करणाऱ्या महिलांना ठाकरेंनी दरमहा पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. कोळी महिलांना मासाहेब किचनमधून दहा रुपयात जेवण देण्यात येणार आहे. महिलांना कपडे धुण्याचा त्रास होऊ नये म्हणून एक ते दोन रुपयात कपडे धुवून देणारी लॉन्ड्रीही सुरू करण्यात येणार आहे. महायुतीनं लाडकी बहीण योजना सुरू करून विधानसभा निवडणुकीत गेम फिरवला. त्यावेळी ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली होती. आता मात्र ठाकरेंच्या अजेंड्यावरही लाडकी बहीणच आहे.
निवडणूक आल्यानंतर महिलांच्या अकाउंटमध्ये दीड दीड हजार रुपये टाकले गेले. आणि ही गोष्ट काही प्रमाणात आपण मान्य केली पाहिजे की महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी जिकडे खायला अन्न नाही तिकडे दीड दीड हजार रुपये मिळत असतील आणि घरापुरते एक दोन रात्री मुलाबाळांना काहीतरी खाऊ देऊ शकत असेल तर महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी अरे हे बरं चाललंय.
एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबईतील हजारो कष्टकरी अशा असंघटित महिलांना न्याय देण्यासाठी शिलाई मशीन, घरघंटी, मसाला कंडप मशीन सारखी अभिनव योजना त्यावेळी आता आत्मसन्मानाचे वल्गना करणारे सध्या राज्य सरकारच्या त्यावेळी विरोधात होते. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपण सर्वांना आर्थिक सहाय्य केलेलं आहे, लाखो बहिणींना आर्थिक सहाय्य केलेलं आहे आणि त्यावेळी ह्या लाडकी बहीण योजनेला त्या लोकांनी विरोध केलेला आहे. राज्य शासन महिलांसाठी ज्या घरकाम करणाऱ्या महिला यांकरता यापूर्वी दहा हजाराची योजना राज्य सरकारतर्फे चालू आहे.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी मुंबईसाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध करताच शिंदेंच्या शिवसेनेनं त्यातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईकरांसाठी पाच वर्षांत एक लाख परवडणारी घरं बांधली जातील असं आश्वासन ठाकरेंनी दिलंय. त्यावर शिंदेंची शिवसेना म्हणतीये, मुंबईत घरं बांधण्याचा निर्णय राज्य सरकारचा गृहनिर्माण विभाग घेतो, वीस आमदारांच्या पक्षाला ते शक्य नाही. बेस्ट बसचे तिकीट दर कमी करण्यात येतील असं ठाकरेंचं म्हणणं आहे. त्यावर शिवसेना म्हणते, बेस्ट सध्या तोट्यात आहे, तिकीट दर कमी करायला सरकारमध्ये बहुमत लागतं. ठाकरे बंधू म्हणाले, आम्ही महापालिकेच्या शाळांमध्ये आता दहावी नंतर ज्युनियर कॉलेज सुरू करू. शिंदे म्हणतात, ज्युनियर कॉलेजसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ अर्थात एच एस सी बोर्डाची मान्यता आवश्यक आहे. एक लाख तरुण तरुणींना पंचवीस हजार ते एक लाख रुपयांपर्यंतचा स्वयंरोजगार सहायता निधी दिला जाईल असं आश्वासन ठाकरेंनी दिलंय. त्यावर शिंदेंचं उत्तर आहे, स्वयंरोजगार सहायता निधी हा राज्य सरकारचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने देशातलं सर्वात मोठं ग्रंथालय उभारण्याची घोषणाही ठाकरेंनी केली. त्यावर शिंदे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सर्वात मोठं ग्रंथालय इंदू मिल इथं उभारण्याचा निर्णय आधीच झालाय.
काल दोन युवराजांनी जे प्रेझेंटेशन वर्कशॉप जे केलेलं आहे ते अर्धवट होमवर्कचं वर्कशॉप आहे आणि त्यांच्या पालकांनी खऱ्या अर्थाने काळजी घ्यायला पाहिजे की आपल्या मुलांचा होमवर्क करून घेतला पाहिजे. आणि ज्या गोष्टीचा मी उल्लेख केला म्युच्युअल फंडचा, तर म्युच्युअल फंडच्या सारखंच हे लोकांना आपण आम्ही सांगत आहे की यांना मतदान करायचं असेल तर आपल्या जोखमीवर करा आणि तुमची जर फसवणूक झाली अर्धवट माहितीवर तर इलेक्शन कमिशन जबाबदार राहणार नाहीये. हे म्युच्युअल फंड सारखं जसं आरबीआय आपल्या ज्या नागरिकांना ह्या संदर्भातला धोक्याचा इशारा देतात की इन्व्हेस्टमेंट कराल तर तुमच्या जोखमीवर करा आणि कागदपत्र तपासून करा आणि जर तुमची फसवणूक झाली तर आरबीआय जबाबदार नाही. तसंच आता या ठिकाणी मतदान करून तुमची फसवणूक झाली तर इलेक्शन कमिशन जबाबदार नाहीये.
आता ठाकरेंच्या आश्वासनांवर मुंबईकर खुश होणार की महायुतीच्या कारभारावर विश्वास ठेवणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण मुंबई महापालिकेची चावी कुणाच्या हातात असेल तर ती आहे लाडक्या बहिणींच्या. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.